काय बोलता मंडळी, येऊ काय वाटतंय, कुठे जात असेल? गोप्रो अपडेट झालाय, बॅग पॅक झाली आहे आणि याला 10 दिवस आता राम राम. चलो भेटूया कोकणात. बॅग पॅक झालेली आहे आणि आता गावाला जाऊया. 10 दिवस पूर्ण कामाला सुट्टी आणि मस्त गावाला जायचं. आम्ही कोकणात जाणार, प्रॉपर कोकण. बघा पब्लिक, पहिल्यांदा मी पहिल्यांदा जातो. आता तुमच्यातले किती गेले मला नाही माहिती, पण आपण पहिल्यांदा जातोय ट्रकने गावी. का गावी ट्रकने जातोय, काय कारण आहे ते मी तुम्हाला सांगतो. थोडी लाईट कमी असेल. आता निघालोय पनवेल जायचा. सो सांगेन मी, दाखवतो तुम्हाला काय सामान येतोय नक्की मी, ते पुढे तुम्हाला ब्लॉगमध्ये समजेलच. इथून आपल्याला आता आपल्या गावी जायला दाखवत आहे 7.5 तास. 7.5 तासामध्ये एक धरून चला लागतील एक 9 9.5 तास लागतील. आता झालंय जेवण आमचं. का आपण ट्रकने चाललोय, का चाललोय, त्याचं सगळे रिझन मी तुम्हाला सांगतो. रिझन इन the sense, आता आपण थांबलो होतो हॉटेल सेंट्रल पार्कमध्ये. आपलाच मित्र आहे, त्याचीच गाडी आहे. आणि हे सगळं सामान जे आहे ते आपलं कल्याणच्या घरातलं आहे. आणि आपण जेव्हा नवीन फ्लॅट घेतला तेव्हा आपण सगळं सामान नवीन घेतलं. आता जो आपण नवीन फ्लॅट घेतला आहे त्याच्यात, आणि हे सगळं सामान जे आहे या ट्रकमध्ये ते कल्याणच्या फ्लॅटमधलं आहे. आता ते सामान करायचं काय? आणि मागच्याच वर्षी आपण गावी नवीन घर देखील बांधलं. मग ते नवीन घर बांधलं त्यात नवीन सामान अजून नाही घ्यायचं होतं, कारण हेच सामान होतं आपल्या कल्याणच्या घरातलं जे या ट्रकमध्ये सगळं लोड आहे. सो तेच सामान घेऊन आता मी चाललो आहे आपल्या गावच्या घरी. आणि आता आम्ही जस्ट कर्नाळा क्रॉस केला आहे. सो आता वाजले आहेत एक 10:30 झालेत, तरी आपल्याला गावी पोचायला दाखवत आहेत 7 तास 8 तास. सो 8 तास पकडून झाला की 9 तास पण लागू शकतात. सो आजचा प्रवास आपला असा असेल ह्या ट्रकसोबत. आणि मी देखील पहिल्यांदाच प्रवास करतोय. तुम्ही जर कोणी केलं असेल तर तुम्हाला एक्सपिरियन्स असेल, पण माझा पहिलाच प्रवास आहे. बघू आता कसा असतो प्रवास. सगळं सामान लोड आहे. तर आता सध्या मला तर वाटतं मध्ये भेटलं तर भेटूया, नाही तर उद्या डायरेक्ट सकाळीच भेटूया आपण. ठीक आहे, चला बसूया गाडीत.
रात्रीचे 1:45 आणि गाडी इथे थांबवली आहे. आता ह्याच्यासाठी थांबवली आहे कारण इकडेच आहे ना ट्रक बाय ले, म्हणजे हा लेन जो आहे ना हा सगळा ट्रकवाल्यांसाठीच आहे. जर रात्री तुम्हाला अचानक झोप आली तर तुम्ही इथे ट्रक लावून झोपू शकता. तर इथे ट्रक लावला आहे आणि थोडा आराम करायचा होता त्याला, तर ते बोलले आराम करूया, बोलले ठीक आहे. आणि झालं आता, जास्त नाही आहे, एक 190 किलोमीटर, 190, हां 200 किलोमीटर आहे फक्त. त्याच्यामुळे आता पोहोचलो आहे, 1:45 झाले, एक 5:45पर्यंत, 7:45पर्यंत पोहोचलो तरी काय हरकत नाही आपल्याला. त्या साईडला पण सेम आहे बघा, लाईनमध्ये दिसते तुम्हाला, तर ट्रक बाय ले तिथे लिहिलेलं आहे आणि तिथून सगळ्या गाड्या. असंच नाही ट्रक थांबले, जर तुम्ही मागे बघाल इकडे तर अर्टिगा थांबली आहे, वॅगनार थांबली आहे, हे बघा. सो एक सेफ साईड आहे मुंबई गोवा हायवेने जर तुम्ही येत असाल तर तुम्हाला हा एक ट्रक बाय लेचा ऑप्शन उपलब्ध आहे. आणि तुम्ही ट्रक वगैरे किंवा एनी अदर कार्सने वगैरे येत असाल तुमच्या पर्सनल व्हेकलने तरी तुम्ही इथे जो आहे गाडी साईडला लावून झोपू शकता. पाहिजे पब्लिक. आता आलोय आपण आपल्या गाडीत, वाडीत तर नाही पोहोचलोय, गावात आहे आता. एंट्री केली आत्ताच, गाडी आत टाकली आपल्या गावामध्ये. काल रात्रीपासून कमीत कमी 11 तासाचा प्रवास झाला आहे, पण तो झोपून वगैरे आहे कारण त्यांना झोप आली होती, मग त्यांना झोपायला दिलं होतं एका ठिकाणी, तुम्ही बघितलंच असेल मागे. आता एंट्री झाली आपली, आता घरी जाऊया, सगळं सामान अनलोड करूया आणि बघू आता पुढे काय करतो आजच्या दिवसामध्ये, ते तुम्हाला समजेलच. तोपर्यंत जे अनलोड करून घेऊया. काकांनी माणसं ठेवली आहेत बोलवून अनलोड करायसाठी, सो ते अनलोडिंग पण आपण आत्ताच करून घेऊया लगेच हातासोबत. पोचलोय फायनली आपण घरी आता. रात्री सगळ्या बॉटल ठेवून इथेच ठेवल्या, तर घरी फक्त मम्मी आहे. बघा आता हे सगळं आणलेलं आपण जे गाडीतून सामान आणलं ते सगळं उतरवून ठेवलं इकडे. हे सगळं आपल्या कल्याणच्या घरातलं सामान होतं. मी आता जस्ट फ्रेश झालो आहे, आलो आहे तर नाश्ता करूया आधी, कारण खूप भूक लागली. काल रात्रीपासून काहीच खाल्लं नाही आहे. नाश्ता करूया आणि बघू. आणि रोहन पण येतोय, रोहित पण येतोय. तुम्ही जर माझे जुने व्ह्युअर्स आणि सबस्क्रायबर असाल तर तुम्हाला माहिती आहे रोहित रोहन कोण आहे. सो ते लोकं पण आज मुंबईवरून यायला निघालेत. सो ते लोकं येऊ, त्यांना पण भेटायचं आपल्याला आज.
येतोय.
काळी झाली मी.
काळी झाली आहे ही.
हो ना, एका दिवसाचा प्रवास
एका दिवसाच्या प्रवासात ही पोरगी काळी झाली आहे.
साठी आली आहे, दादाला घ्यायसाठी.
कोणासाठी आली आहे तुला माहिती? कोणासाठी आली?
तुला घ्यायसाठी, तुला आता घरी घेऊन जाणार.
तिकडे घेऊन जाणार आहे मला.
हा. सरकली.
काय विषय आहे? पब्लिक आली शेवटी. मी मगाशी ब्लॉगमध्ये बोललो होतो रोहन येईल, तर रोहन तर आला, ही पण आली, हिला पण बघितलं. हा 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 पॅटर्न तुम्ही बघितला असेल का माहिती नाही. मोटरची मशीन आहे. रोहन इकडे ओव्हरफ्लो झालं बघ, ओव्हरफ्लो झाली. हे मोटर आहे आणि याची आहे. कशाची? हे बघ, आपण लावलेले बोरिंग आहे ही, आणि आता ओव्हरफ्लो झालं वरून सगळं.
मग आता बंद कसं करायचं?
आता बंद तिथेच करायचं. आता इकडे यायचं, हे लाल बटन दाबायचं, लॉंग प्रेस करायचं, असं
अच्छा, झालं.
झालं. काय इथून मेन स्विच बंद. मग आता ती टाकी भरली सगळी. हा मावशी बाहेर यायचंय. हा भरली, गेली बंद. ठीक आहे. आता ही पब्लिक मला नाही.
हे दादा, हे बघ ना, हे कसं होत आहे, ते कसं होईल ते सांग मला.
हा मोठा कर ना काय. पोरीला चहा बनवता येत नाही अजून, फर्स्ट टाइम बोलते.
फर्स्ट टाइम. अरे पण ही चहा झालीच नाहीये, बॉईलच नाही होत आहे.
दूध टाकतोय थांब त्याच्यामध्ये, दूध ऍड करतो डायरेक्ट त्याच्यामध्ये. हा मग ठीक आहे, थांब राहू दे. दूधचं हे झालंय.
काकांचे कोणाला की इच्छा राहिली वन साइड एकदम.
हा हा
कधी जायचंय?
चला निघायचं.
निघायचं? तू असंच येणार?
हा चला,
ए दादा, नेटवर्क नाहीये.
इथे नेटवर्क कुठे आहे?
त्या टेबलवर तिथे.
चला आता आपण आपल्या आजोळी जाऊ प्रेमात.
कपडे नाही घेतले?
हे कपडे हेच आहेत आपल्याकडे, एकच ड्रेस.
अरे बा, हा कधी निघणार कधी?
कोण?
थांबणार आहेस ना?
हा मी उद्या सकाळी येईन ना भाई. कल सुबह आते सीधा क्या. सगळे मुंबईकर आलेले आहेत, गाड्याच गाड्या नुसत्या बघा. काचेतून तुम्हाला दिसेल आता एसी चालू आहे म्हणून नाही बघा. सगळ्या गाड्याच गाड्या आल्यात मुंबईवरून, सगळे मामा लोक आलेत. आपण आलेलो आहोत आता माझ्या आजोळी बेनीत आलेलो आहोत आणि आपला आजचा मुक्काम आहे आता. तर रोहन आलाय गाडी घेऊन.
खूप गाड्या आल्या आहेत मग, म्हणजे वाडीत लोक आहेत भाई.
खूप आहेत, आले I think 2-3 घरं आली आहेत.
मग काय बोल, 2-3 घरं आली आहेत.
ए ती व्हाईट गाडी कोणाची आहे? ही सिल्वर वाली समजली मला, व्हाईट नाही समजलं.
सगळ्या 01च आहेत रे पट्ट्यात.
02 01 02.
चलो पण आज आता कमीत कमी ते ना मी 10,
आपलं 46 आहे दादा, आपलं किती आहे?
हा 04.
आपली 04 आहे, तर मी कमीत कमी 10 वर्षानंतर, हा 10 वर्षानंतर मी एकत्र आलोय. म्हणजे रोहित, रोहन, कारण हे लोक गावाला यायचे पण तेव्हा मी ऑफिसला असायचो आणि नवीन नवीन जॉईन केलं होतं तर मला सुट्टी नव्हती.
त्यांच्या घरी तू एक सीन केला दादा,
काय
उनो विसरली.
ठीक आहे, ही उनो विसरली, हिला हाकलून देणार उद्या लगेच.
दोन्ही पण, फ्लिपवाला पण आणि नॉर्मल वाला पण.
चालेल, आम्ही उद्या जाणार आहोत आमच्या मावशीला सोडायला रत्नागिरीला, कारण ती आपल्या गावी आली आता. आणि बेस्ट पार्ट असा आहे की मी परत एकदा रिपीट करतो, सॉरी जर जे रिपीट रिपीट बघत असतील त्यांच्यासाठी रिपीट असेल, की माझ्या आजोळी आणि माझ्या गावात फक्त 10 मिनिटाचं डिस्टन्स आहे.
हा
गाडीने आम्ही 10-15 मिनिटात आलो, बाजूबाजूला. जसं डोंबिवली कल्याण कसं तसं एवढं जवळ आहे. काय एवढं टोल नाक्यावर एवढी गर्दी कसली आहे भाई?
कोणता टोल नाका?
काच खाली घेऊन नको काच.
कोणीतरी टॉर्च मारतंय,
नाही नाही, टोल नाका ह्याच्यासाठी,
कोणतरी येत आहे.
कारण गाड्यांचा नुसता कचाटा झालाय. मुंबईवरून जेवढे पण लोक आली आहेत सगळ्यांनी.
आपण इथे लावू, आपल्या इथे लावू. थांब बघू.
हे हा, आपण आपल्या आमच्यासाठी वेगळी प्रायव्हेट पार्किंग आहे आपली. अरे यार, मी टॉर्च आणायचं विसरलो, आपली काळी
गुरु आधी सिरियस
घरी आहे.
याच्यावर होती.
कोण आहे?
ते बघ, त्याला मार, त्याला मार, त्याला मार.
नाही ते बाहेर आहे रे, तो काय नाही चालणार.
चुन्नी, दरवाजा बंद कर.
हा हा हा.
शी यार, मी टॉर्च घ्यायलाच विसरलो. टॉर्च होती. हे नाही,
ए सदीला विचार पार्किंग कुठे करायचे.
एलर्जी आहे मला. काय
चल आत्याकडे चल.
हे
हा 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 हा.
नको कोणाला काही बिस्किट नको नको माझे.
कुठे आलाय? कुठे आलाय?
कुठे आलं मला विचारतोय.
तिथे बघितलीस ना कशी करते.
हा.
बेनीत आलोय.
नको नको मला काय नको. ए इकडे बघ ना, आतमध्ये बघ.
नाश्ता करायला आत्या आली आहे.
त्याच्यावर लाईट वर येतील सगळ्या त्या.
साईड बघ ना अगदी.
त्या लाईटवर येतील सोनी तेव्हा आली.
ते बा आली.
आल्या.
चहा घेते बा, आले आते.
मम्मी
बंद कर, बंद कर, हे बाय बंद कर.
उड्या मारशील.
हे माझी बहीण जेवण बनवते पहिल्यांदा. हे खरोखर. हा
नाही बनवत आहे, नाही येते, येते नाही येते काय करणार?
बघा, चूल पेटली आहे,
चूल भिजणार ती 2 मिनिटात.
ते चूल विजणार. नाही नाही, करणार करणार. आणि इथे आता डाळ आणि भात घातलाय मामींनी.
ह्याला पण काय केलं तेलाची अगं ही बाई इथे भाऊ ही द्या.
काय देऊ?
आणि आता मला आत्ता समजलं की हा जो तवा आहे तो नवीन असल्या कारणामुळे त्याला गरम केला, मीठ टाकलंय, आता त्याच्यात तेल
पिशवी नाही बोलत आहे मी. तेलाची किटली आता पिशवी फोडलीस आणि एवढी हा मोठा प्रश्न आहे मला.
ते डब्यात इथे सांडा नाही
टाकणार आणि मग धुवून त्याला वापरायचा.
त्याच्यात मी ते हे भरलं,
तर हे तुम्हाला माहिती होती की नाही माहिती नाही, पण मला आत्ताच समजलं म्हणून मी तुम्हाला सांगितलं.
चहा पावडर आहे.
पण याच्यात मीठ कसं असं खूप लोकांना प्रश्न पडेल.
बाई थोडं व्हायचं असतं ना तुझ्या समोर बसायचं.
पण ह्याची पिशवी मी घेत आणतो ना आपण.
ते मीठ आहे.
हाय नयन,
मामा
आज आम्ही एकदम पिकनिक टाईप आलो आहे.
पिकनिक टाईप आलो आहे.
चुन्नी आमची जेवण बनवते. चुलीवरचं जेवण आम्हाला लय आवडतं. ते चुन्नी बनवते चुलीवरचं जेवण. हा, आणि ते चुलीवरचं जेवण चुन्नी स्पेशल आज बनवणार आहे.
कोणीच नाही खाणार. जे मी बनवेल ते कोणीच नाही खाणार.
नाही नाही, सगळे खाऊ आम्ही,
नाही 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 नाही, खाणार
नवरा आल्याबरोबर आम्ही जीव
आवडीने प्रेमाने खाऊ.
खाणार.
उठलेलो. रिंकूमध्ये आते चालल्यात म्हटलं, हा नाही नाही मी चहा ठेवलाय. आम्ही सगळी घरात पळालेलो आहे.
आज मामांनी कोबी कापलाय आणि हा
हा, आता भाजी कापतोय. हे बघा, आता भाजी किती फास्ट कापून बघा. ही अशी भाजी घ्यायची, अशी कापायची, ही खाली ठेवायची आणि फक्त फक्त असं वळत जायचं बघा,
ए आई पण
अच्छा अच्छा मला
एकदम एकदम फास्ट मध्ये.
आज आज
आधी चायनीज वाल्याकडे कामाला होते.
आधी चायनीजचा गाडा होता, मग तो गाडा आम्ही आता नाही काढत.
हा बघा, आणि नंतर राडा झाला. बघा, झाली भाजी.
नाही, ते असं रक्त आलेल्या लोकांना आवडत, टेस्ट चांगली लागते.
नाही नको रक्त चालू.
जरा चायनीज कसं फूड कलर टाकत नाही, नॅचरल कलर व्हायचे.
नॅचरल कलर टाकतात.
बाबा, आई आहे ना, अर्धी तुम्ही अशीच ठेवली आहे.
अरे अशीच खायची असते भाजी,
अरे ती अशीच भाजी,
ती होईल, मिक्स होईल.
भाजी अशीच खायची असते.
ओरिजिनल भाजी आहे, ओरिजिनल.
ही भाजी बघा तुम्ही आणि नंतर खाऊन मला सांगा कमेंटमध्ये सांगा,
नंबर सांगा तुमचा, नंबर तर सांगा.
ए बाबाचं पण चॅनल आहे, बाबा चॅनलचं नाव सांगा.
कमेंटमध्ये ही भाजी तुम्ही सांगा. माझं चॅनल आहे KR Jadhav, subscribe करा.
खरंच KR Jadhav का काशीनाथ
हा नाही, KR
KR Jadhav,
खरंच KR Jadhav.
KR Jadhav.
Jadhav आहे, User name KR Jadhav आहे. खाली ते
KR Jadhav. त्याच्यामध्ये माझे व्हिडिओ आहेत, ते तुम्ही जाऊन बघा. आवडले तर शेअर करायचं, नक्की शेअर करायचं, नाहीतर आहे ना जो शेअर करणार नाही त्याला रात्री स्वप्नात भूत येतं आणि मग ते भूत मान आवडतं.
लाईक
तर लक्षात ठेवा, सबस्क्राईब करायचं की नाही करायचं.
जाऊ नका.
बरोबर आहे. सबस्क्राईब नाही केल्यावर खरोखर येतं. कोकणातले भूत वाटवून देऊया बघा, इथली भूत वाटवून देऊ.
इकडे.
सबस्क्राईब.
या पब्लिक पत्ते खेळूया.
चला खेळा.
काय करायचं?
हे माझी झाले, मी सुटली आहे.
सुटल्या पण बघू आपल्याला काय पानं आली आहेत.
कशी काय सुटलीस? मला कळत नाही काय खेळायचं.
ए पानं आली आहेत, झाड आली आहेत पानं.
काय टाकलंयस मम्मा?
या बघ, हा खालचा दोन पत्ता आहे बघ.
मामी
या बघ खालचा.
बहीण मावशी सगळे पत्ते खेळतोय आम्ही.
हे बघ दोन आणि हे बघ, असं जोडी जोडी लावायची.
हा
आणि या खालचा पत्ता सेम असेल त्याला कुठचा पण पत्ता लावून द्यायचा.
त्याला हा
आता तुम्ही करा, तुम्ही
माझं एक पान पाहिजे होतं.
ठेवू काय मी?
करा ना, तुम्ही करा.
तुम्ही करा ना.
मी आता सुटली तर बाजूला ठेवते. तुम्ही आता काढा पत्ते काढायचे आता.
आपले हा
काढा पत्ता.
पान काय, पान काढ.
वरचं पान पाहिजे तर घ्या कोणी.
म्हणजे डबल डबल हवं.
हा
हा, जोडी जोडी
जोडी लावायची, जोडी लावायची.
जोड पत्ता बोलतात त्याला. आणि हे जे असतं ना,
आणि जर दोन जोड असले तर? दोन जोड असले तर
चप्पल या, ए या
दोन जोड असले तरी चालेल.
घ्या जावा.
शोधणाऱ्यांना चप्पल
हे दोन,
हा हा
तुमच्या डोळ्यात.
हे दोन आहे, जोडी आहे, जोडी आहे.
हे नाही, हे बघ, हे दोन जोड आहेत.
केला के असतं,
काय केलं?
येडी
एटला एट असतं.
अरे पण हे हार्ड आहे ना.
बिडी आहे का?
मम्मी शिकवते बघ.
अरे हाडचं नाही बोलत आहे.
मम्मी, हे बघ, हे दोन आहेत.
माझे पत्ते बघ, हे माझे पत्ते कसे लावले बघ.
पत्ते बघ.
पत्ते बघ आधी, हा राऊंड पत्ते बघ, मग तुला समज.
हे दोन,
सगळं पत्ते खोलून टाकला त्या पुरीने.
अरे नाही बाय, दुर्रीला दुर्री लावली होती.
हे बघ, हे दोन.
हे बघ, हे ह्याला लावायचं होते बघ, 8 8.
अरे इथे दाखव.
हा
हे घे, तिला दाखवलं.
नाही नाही, कॅमेरा इथे दाखव, मी इथे सांगतो. ही वरती ABCD चे ते पझल होते. हा, ते व्ही व्ही असतं ना, व्ही ते ए ला लावते, डब्ल्यू असतं तिकडे एम ला लावते, झेड असतं ते एन ला लावते.
हाड हाड लावते.
आणि हिला हे येणार आहे.
चल, ही बाद झाली.
ते ABCD येत नाही
तुम्ही
ही
आणि ही
दोघात खेळा,
बाद झाली आहे, हिला येत
जोड पत्ते खेळते.
मम्मी
नाही हिला.
परत खेळा सगळ्यांनी.
मला शिकव, मग मला समजेल ना.
अरे शिकवायचं काय यामध्ये?
हे बघ बाय, सत्तीला सत, हा भाषाला भाषा, सत्तीला सत्ती,
भाषाला भाषा. या.
म्हणजे थांब, बादशाह
हा
नंबर
कोण आहे?
हा भाषा.
हा बघ राजा.
भाषा
हा
हा बघ, हा एक लावायचा ह्याला.
शाहरुख खान आहे.
हा
तो कसा पण असू दे कालचा कलर.
हा.
हा
आणि हे दोन, हे दोघांना.
हे पण 7 7 दिले ना एक.
ओके, म्हणजे कलर वरती नाही, नंबर वरती जायचं. मग असं सांगा ना बाई.
हा नंबर वरती जायचं.
आणि हा खालचा नंबर असला ना
काका, आता आपण गेलेलो ना
हा
तुझ्याकडे तर त्याला कोणता पण पत्ता लागू शकतो.
तिरगावटी, ते अजून खाली गेलो ना, तिथं
ठीक आहे, घे तुझे पत्ते तुला
तेव्हा आता परत खेळा.
मस्त मध्ये.
लावू.
चला आता परत डाव खेळूया, हा डाव रद्द.
ए मी खेळू काय? परत आलं माझं काय तरी.
हा
हा आता
हा
परत खेळ. चल, तुझं पहिले तर.
समजलंय, आता हीच जिंकणार आहे बस.
हा मम्मी आहे. हा मग कोणता देऊ?
आहे हा मग
हा देऊ?
आता बरोबर खेळते.
हा टाकतो
हे बघा
हा
टाकतो सत्ता टाक.
मायलेकी खेळतायत,
हा टाकू.
हा
मामी शिकवतायत तिला. ते
कसं आहे बाई नाद?
हे घे चल.
कसं आहे ना, नादच नाही भाई.
मम्मी नाही आहे.
नाही नाही टाक नाही.
टाकू हा?
बापरे, बाई, आपण नंतर सगळेच पानं घेऊया. हे घे चला.
किती?
नाही खेळ खेळ नाही.
नाद बघा, पोरगे सुट्टे का बघूया आपण.
नाही.
काय ना जोडपान शिकवताय, जोडपान हे
बघूया. ए सुटली मी.
ए
बघा
शीट, माझा एकच सुटायचं, माझ्याकडे
आला आला
कसं
काहीच
आला.
सुटले.
नव्हतं.
काढला.
Try try but don't cry.
मला नाही येत.
ठीक आहे, काय नाही, वापस वापस.
चलो वापस.
बा हे दृश्य फक्त गावी आल्यावर असं सोबत बसून जेवायचं कसं आहे.
ना.
सगळे सोबत बसून ओट्यावर जेवतोय आम्ही.
हे झालं तुझं हॉटस्पॉट चालू.
हे माझं हॉटस्पॉट नाही चालत, शेअर नाही होत हॉटस्पॉट. तर मुंबईची पब्लिक गावी आल्यावर पण हॉटस्पॉट पाहिजे. म्हणून आहे ना प्रत्येक गावात आहे ना नेट गेलं पाहिजे कोकणातलं, असंच होणार.
बाई मीटिंग आहे. असं काहीच नाही.
या जेवायला पब्लिक, खाना खाणे खाना खाणे म्हणजे जेवायला या.
अरे तेव्हा तर नेट
जेवायला काय आहे?
इथे जेवायला काय नाही, नॉर्मल आहे. हा काय लोणचं आहे, भात, त्याच्यानंतर कोबीची भाजी आणि तिखट डाळ, बस. एकदम बेस्ट जेवण. हां बरोबर आहे.
हो.
जर पत्रावळी ताटावर गेलं
First day, first
हां फर्स्ट day day अजून 9 दिवस बाकी आहेत, अपडेट भेटणार.
तुला एक वाटावरचा जातो नाही ना.
हां
4 days.
4 days.
आम्ही 4 दिवस.
हां सोनी 4 दिवसासाठी आहे फक्त, मी आहे 29 पर्यंत.
हा ते नाहीच आहे.
हे बाबू
हा?
हे काय समोर लाव तिथे,
चला बोल
माझी बॅग कुठे आहे?
बघ.
समोर लाव, इथे चार्जर आहे, इथे लाव.
आता तुम्ही काल बघितलं नाही तर आजचा ब्लॉग हा आपण इथे एंड करूया. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आणि असे स्वस्थ राहा आणि आनंदी राहा. चलो मिळते.